सर्वांना नमस्कार. मागील जवळपास चार दिवसापासून महाराष्ट्रातील असंख्य शिक्षकांच्या मनामध्ये एक अस्वस्थता पसरलेली आहे आणि त्या अस्वस्थतेसंदर्भात आज निश्चितच आम्हालाही वाटलं की आपण बोललं पाहिजे, कारण चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन आदेश निघाला टप्पावाढीचा, या शासन आदेशामध्ये नेमकं काय आहे, शासन आदेश नेमकं काय सांगतो आणि शासन आदेश निघून जर त्याची अंमलबजावणी होत नसेल तर भारतीय राज्यघटनेनुसार त्याची जबाबदारी नेमकं कोण घेणं अपेक्षित असतं हे आपल्याला आज जाणीवपूर्वक पाहायचं आहे. कारण जर शिक्षकांना फसवलं जाऊ लागलं, जे कायदा शिकवतात त्यासोबतच जे खऱ्या अर्थाने भारताचा महाराष्ट्राचा उज्ज्वल इतिहास विद्यार्थ्यासमोर उभा करतात, आपला प्रगल्भ लोकशाहीचा इतिहास विद्यार्थ्यासमोर उभा करतात, त्याच शिक्षकांची जर फसवणूक होत असेल, त्याच शिक्षकांना जर डोळा देखत दिसत असेल की कुठेतरी राजकीय हव्यासापोटी भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वे आणि भारतीय राज्यघटनेने सांगून दिलेली नीतिमूल्ये याचा जर ऱ्हास होत असेल तर आपल्याला त्या संदर्भात बोलणं नितांत गरजेचं आहे, ते आपलं कर्तव्य आहे. काय सांगतो, दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मंत्रिमंडळाची बैठक झाली. मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर त्या बैठकीत जे निर्णय घेतले जातात त्या निर्णयाचा जी आर म्हणून शासन आदेश ज्याला आपण म्हणतो तो बाहेर निघत असतो. आणि मग दहा ऑक्टोबरला निर्णय घेण्यात आला की या महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त पीडित ज्यांनी अगोदरच मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय सहन केलेला आहे, त्यांच्या हक्काची अगोदरच पायमल्ली झालेली आहे, असे एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षकांना वाढीव टप्पा अनुदान देण्यात येईल अशा पद्धतीचा मंत्रिमंडळाचा बैठकीमध्ये निर्णय झाला. ती तारीख होती दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. निर्णय झाला. मग निर्णय झाल्यानंतर पुढची प्रोसिजर काय असते? निर्णय झाल्यानंतर जे वीस टक्क्यात होते ते चाळीस टक्क्यामध्ये आले, जे चाळीस टक्क्यात आहेत त्यांना साठ टक्के देणं अनुदेय आहे, जे साठ टक्के होते त्यांना ऐंशी टक्के अनुदेय आहे. अशा पद्धतीची मंत्रिमंडळातली घोषणा आणि निर्णय झाल्यानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये दहा तारखेला झालेल्या मंत्रिमंडळाचा इतिवृत्तांत शासन आदेशाच्या माध्यमातून आपल्या समोर आला. शासन आदेश पण निघाला. सगळ्यांना वाटलं त्या शासन आदेशामध्ये नेमकं काय आहे. त्यातल्या अगदी महत्वाच्या चारच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, संपूर्ण शासन आदेश सांगण्याची गरज नाही. आणि त्या शासन आदेशानुसार सरकार वागतंय का, सध्याचं सरकार तशा पद्धतीची त्याची अंमलबजावणी करत आहे का, हे तमाम महाराष्ट्राला कळालं पाहिजे, महाराष्ट्रातल्या जनतेला कळालं पाहिजे, शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येक व्यक्तीला समजणं हे नितांत गरजेचं आहे.
आणि मग शासन आदेशातला पहिला मुद्दा होता एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट जे लाभार्थी आहेत त्यांना टप्पावाढ देण्यात येईल. आणि ही टप्पावाढ देत असताना कागदपत्राची कुठलीही तपासणी करण्याची आवश्यकता नाही असं शासन आदेशामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे. त्याच चौदा ऑक्टोबरच्या शासन आदेशामध्ये त्रुटीपूर्तता झालेल्या व अनुदान टप्पा घेत असलेल्यांना वाढीव टप्पा देण्यात येईल. तो वाढीव टप्पा एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून देण्यात येईल. हे आपण समजून घेतलं पाहिजे, शासन आदेशाची बारकावे समजून घेतले पाहिजे. आणि त्याच्या पुढे जाऊन जे टप्प्यातही नाहीत, शासन स्तरावर सगळ्या कागदपत्राची त्यांनी पूर्तता केलेली आहे, परंतु ते आता घोषित झाले, अघोषित मधून घोषितकडे गेल्यानंतर त्यांना सुद्धा वीस टक्के नव्याने अनुदान देण्याची तरतूद या चौदा ऑक्टोबरच्या शासन आदेशामध्ये स्पष्ट करण्यात आली. आणि एक जून दोन हजार चोवीस पासून त्रुटीपूर्तकांना एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून आणि बाकी सर्वांना एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा अनुदेय अनुदान असेल ते देण्यात येईल. अशा पद्धतीचा शासन आदेश निघाल्यानंतर सर्व तपासणी करून सात दिवसाच्या आत, मग ही तपासणी कुणासाठी होती? जे नव्याने आलेले आहे त्यांच्या शालर पायटीची प्रोसिजर, त्यांची जी काही नवीन प्रोसिजर आहे, त्यांचं हेड ओपन करणं असेल, या सगळ्या गोष्टीची तपासणी आणि सर्वांनाच मग अवघ्या सात दिवसामध्ये उपसंचालकांनी आणि त्या त्या शिक्षण अधिकाऱ्यांनी पत्र काढणं अपेक्षित होतं. पत्र निघाले नाहीत, काही ठिकाणी पत्र निघाले, त्यांच्यावर दबाव आला आणि पुन्हा मग ते तिथं स्थगित करण्यात आलं. पावसाळी हिवाळी अधिवेशन संपलं, निधीची तरतूदच नाही, शासन आदेश तर निघाला, मध्ये निवडणूक झाली. सुदैवाने निश्चितच शासन आदेश निघाल्यामुळे तमाम शिक्षकांनी मतरूपी आशीर्वाद शासन आदेश काढणाऱ्या सरकारलाच दिला आणि हे चांगलं काम करतील अशा अपेक्षेने त्यांचा, त्यांच्या विचाराचा, त्यांच्या मागे काही केलेल्या कार्याचा त्यांनी प्रचार आणि प्रसार पण केला. आणि त्याचंच बक्षीस म्हणूया, त्याचंच फळ म्हणूया, तोच आशीर्वाद म्हणूया. निश्चितच पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर तेच सरकार आलं. कदाचित इकडे तिकडे थोड्याशा व्यक्तीच्या जागा बदलल्या असतील. त्याच्यानंतर मात्र हे शासन आदेश निघून सुद्धा निधीची तरतूद नसल्यामुळे नागपूर येथील हिवाळी अधिवेशन तसंच पाण्यात गेलं. तिथं कुठलीही तरतूद झाली नाही. तिथं सपशेल आमचे सात पदवीधर आमदार, सात शिक्षक आमदारांनी प्रयत्न केले असं ते म्हणतात, पण जोपर्यंत यश नाही तोपर्यंत प्रयत्नाला अर्थ नसतो. कारण आम्ही आपण सर्वजण शिक्षण क्षेत्रात काम करतो. विद्यार्थी म्हणतो मी खूप अभ्यास केला पण त्याला पंचेचाळीस टक्के पडले म्हणून कोणी त्याला मेरिटचा पुरस्कार देत नाही, कोणी त्याचा सत्कार सन्मान करत नाही. म्हणजे शेवटी मार्क मेमोवरच्या मार्क्सवरूनच त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता, पात्रता मोजल्या जाते. अगदी त्याच पद्धतीनं शासन आदेश निघून सुद्धा त्याची निधीनुसार अंमलबजावणी नसेल तर चौदाही आमदारांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह लावण्यात आलं आणि त्यानुसारच पावसाळी अधिवेशनामध्ये सर्व शिक्षकांनी वज्रमूठ तयार केली. कुठल्याही शिक्षक आमदारावर अवलंबून न राहता आझाद मैदानावर ठिय्या मांडायचं ठरवलं आणि नऊ तारखेला खऱ्या अर्थाने आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली. त्या गर्दीचं रूपांतरण निधीमध्ये होण्यासाठी सरकारला सकारात्मक विचार करावा लागला आणि तशी घोषणा झाली. इथपर्यंत हा सगळा इतिवृत्तांत आहे. आता प्रश्न पडतो की काल जे या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचं जर आपण विधानसभेतलं अधिवेशनातलं जर आपण स्टेटमेंट पाहिलं तर ते असं म्हणतात की आम्ही एक ऑगस्ट पासून या सर्वांना वाढीव टप्पा देत आहोत, त्यासाठी नऊशे सत्तर कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं असताना खरं तर ते कधीही स्पष्ट बोलत नाहीत, त्यामध्ये संभ्रमता असते, हे सत्य आहे. पण या संभ्रमतेमधून अनेक शिक्षकांच्या अक्षरशः म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये काळजीचा काहूर माजलेला होता की एवढा संघर्ष करून, एवढे कष्ट करून नेमकं मग पदरात काय पडलं? कारण सरकार तर देणार आहे एक जून दोन हजार चोवीस पासून आणि यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट केल्यानंतर काही लोकांमध्ये भीती तयार झाली. पण निश्चितच आम्ही स्पष्ट करतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही निश्चितच शासनकर्त्यांना सांगू इच्छितो की मुख्यमंत्री हा राज्याचा प्रमुख असतो. मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका ह्या मुख्यमंत्र्याच्या प्रमुख उपस्थितीमध्येच होतात. मंत्रिमंडळात झालेला प्रत्येक निर्णय त्याला मंत्री जेवढे जबाबदार असतात त्यासोबतच सर्वात जास्त जबाबदार असतो तो मुख्यमंत्री. आणि जर मुख्यमंत्र्याच्या स्वाक्षरीने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये शासन आदेश निघाला असेल आणि त्या शासन आदेशाची जर अंमलबजावणी होत नसेल तर त्याला सर्वस्वी मुख्यमंत्री जबाबदार असतो. नैतिकतेच्या आधाराखाली मुख्यमंत्री हा खऱ्या अर्थाने राजीनामा सुद्धा देतो, द्यावा लागतो, दिला पाहिजे, अशा पद्धतीची राज्यघटनेची नैतिक मार्गदर्शक मूल्य सांगतात शासन आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर. आणि म्हणून माझं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना खास करून विनंती आहे, साहेब तुम्ही यामध्ये तुम्ही लक्ष घातलं पाहिजे, तुम्ही यामध्ये लक्ष घालणं नितांत गरजेचं आहे. आणि हा शासन आदेश जशास तसा लागू करण्याचा शब्द तुम्ही दिलेला आहे. बाकी एखाद्या आमदाराचा, खासदाराचा, एखाद्या मंत्र्याचा सुद्धा, अगदी उपमुख्यमंत्र्याचा सुद्धा शब्द हा निश्चितच तेवढा भारदस्त किंवा तेवढा जबाबदार नसतो जेवढा मुख्यमंत्र्याचा असतो. आणि मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे निश्चित जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय जशास तसा अंमलबजावणीमध्ये आणला पाहिजे. याच्यामध्ये कटछाट करणं हे शिक्षकाच्या निश्चितच शिक्षकावर फार आणि फार मोठा अन्याय असेल. आपण देणारे आहोत, आपण टप्पा दिलेला आहे, पण देत असताना अधिवेशन काळात आपणच सांगितलेलं होतं की आम्ही आता छातीला माती लावून पाच हजार पाचशे कोटीची तरतूद करून ठेवलेली आहे, शिक्षकाला पुन्हा आझाद मैदानावर बसण्याची वेळ येऊ देणार नाही. एवढा खोटारडेपणा मुख्यमंत्र्याच्या तोंडून बरा दिसत नाही. आपण शब्द पाळणारे मुख्यमंत्री आहात. तमाम महाराष्ट्रातले शिक्षक आज तुमचं कौतुक करत आहेत, तुम्ही घेतलेल्या या निर्णयाचं कौतुक करत आहेत आणि हे करत असतानाच शिक्षण मंत्री अशा पद्धतीचं स्टेटमेंट देऊन जर वातावरण संभ्रमित करत असतील तर हे निश्चितच घातक आहे. म्हणून शासन आदेशाची अंमलबजावणी करत असताना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासनादेश जशास तसा लागू होईल अशी अपेक्षा आहे. तो रद्द तर निश्चित होणार नाही आणि जी काही तरतूद झालेली आहे त्या तरतुदीपासून एक सप्टेंबर पर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये वाढीव पगार जमा व्हावा आणि त्यासोबत राहिलेला जो काही इरेस असेल, राहिलेला जो काही पगार असेल तो पगार पुढच्या एक तीन चार महिन्यामध्ये म्हणा किंवा मार्च महिन्यामध्ये पूर्णतः शिक्षकांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित आहे. आणि अशा पद्धतीच्याच अपेक्षा या एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षकासम तमाम सर्वच लाभार्थी शिक्षकांच्या भावना आहेत आणि या भावनेची कदर करणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी ही जबाबदारी उचलली पाहिजे आणि बोलल्याप्रमाणे वागणं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, कथनी आणि करणीमध्ये बदल नसलेला मुख्यमंत्री म्हणून आपली ओळख आहे. ती ओळख पुन्हा एकदा महाराष्ट्राला देण्याची ही अतिशय महत्वाची संधी असेल आणि त्याप्रमाणे तुम्ही वागाल ही अपेक्षा करून थांबतो. धन्यवाद.